आशाताई बुचके यांच्या आंदोलनाचे राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून सगळ्याच पक्षांनी केले समर्थन. माजी आमदार शरद सोनवणे, चेअरमन सत्यशील शेरकर, संतोष नाना खैरे, बाबू पाटे यांनी केली अजित पवारांवर टीका. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज नारायणगावात आली असताना या दरम्यान त्यांनी जुन्नर तालुक्यातील सर्व शासकीय अधिकारी तसेच तालुक्यातील सर्व सरपंच, पर्यटनावर काम करणारे कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीदरम्यान आम्हाला आमंत्रण का दिले नाही किंवा आमच्या नेत्यांचे म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सरकारमधील इतर नेत्यांचे फोटो व नामोल्लेख का केला नाही असे विचारत जुन्नर तालुका भाजपच्या नेत्या आशाताई बुचके यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह तीव्र निदर्शने केली. यानंतर पोलिसांनी आशाताई बुचके व भाजपचे कार्यकर्ते यांना नारायणगाव पोलीस ठाण्यात घेऊन जातो असे खोटे सांगून त्यांना वेगळ्याच ठिकाणी पोलीस नेत असल्याचे लक्षात आल्यानंतर आशाताई बुचके संतापल्या. यावेळी त्यांच्यासह संतोष नाना खैरे, आशिष माळवदकर, दिलीप गांजाळे व भाजपचे इतर कार्यकर्ते, पदाधिकारी हे आक्रमक झाले व त्यांनी अजितदादा पवार व अतुल बेनके यांचा शिवराळ शब्दात निषेध केला. हे आंदोलन झाल्यानंतर काही वेळातच आशाताई बुचके यांना चक्कर आली व त्यांना येथील डॉक्टर खैरे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या दरम्यान जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, संचालक संतोष नाना खैरे, नारायणगावचे उपसरपंच योगेश बाबू पाटे, संतोष वाजगे व इतर कार्यकर्ते यांनी आशाताई बुचके यांचे समर्थन करताना पालकमंत्री अजित पवार व आमदार अतुल बेनके यांच्यावर शेलक्या भाषेत टीका केली. यावेळी सर्वच नेते काय म्हणालेत याविषयीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
जनसन्मान योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला 1,500 रुपयाचा हप्ता दिला जातो, परंतु आशाताई सारख्या पक्षातल्याच कार्यकर्तीला मात्र रस्त्यावर बसून निदर्शन करायला लागतं.
मी मागाच्यापासून हेच सांगतोय, आमचा विरोध फक्त आता पर्यटनाच्या विषयाला विरोध आहे, आमचा बाकी कुठल्या नाहीये. हे तालुक्यामधले सन्माननीय पदाधिकारी नाही, हे सरपंच, मोठ्या गावचे सरपंच यांना काय भावना त्या ठिकाणी मांडायचा अधिकार नाही का? मग पालकमंत्र्यांनी फक्त त्यांनी जाहीर करावं म्हणून सांगितलं होतं, तर मी फक्त आमच्या पक्षाचा पालकमंत्री आहे, बाकी कुणाचा पालकमंत्री नाही, हे तर त्यांनी जाहीर करावं.
या अनुषंगाने महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडलाय ना?
कुणी टाकला हे त्यांना विचारलं पाहिजे प्रश्न. तुम्ही मेळाव्याच्या खाली जर शासकीय अशा बैठका घेत असेल तर चूक आहे, त्याचा निषेध होणारच. चुकीला माफी नाही, त्याचा निषेध करणार.
बाबू भाऊ, आशाताईंचे तुमच्या अनेक वर्षापासूनचे संबंध आहेत. आज अशा प्रकारचा प्रसंग नारायणगावमध्ये घडतो, कसं पाहता तुम्ही या सगळ्या गोष्टी?
नाही, जे ताईंनी केलं मला वाटतं ते अगदी योग्य आहे, कारण इथं न्याय मिळवायचा असेल तर त्यासाठी भांडावंच लागते आणि ताईंची भूमिका अगदी योग्य आहे. जर पालकमंत्री मिटिंग घेतात, समजा पालकमंत्री काही कामात असतील, पण स्थानिक आमदारांनी ते किमान या सगळ्या लोकांशी संपर्क साधायला काय हरकत होती? इथल्या स्थानिक आमदाराला माहिती असताना जर स्थानिक आमदार या पद्धतीने वागत असेल आणि म्हणत असेल आम्ही SPना सांगितलंय, ताईंनी जी भूमिका मांडली निश्चित स्वरूपात ती योग्य आहे आणि इथून पुढे किमान त्यांनी या गोष्टीचा निश्चित भान ठेवलं पाहिजे, किमान या स्थानिक आमदारांनी तरी भान ठेवलं पाहिजे की आपण जरी आमदार असलो तरी इथं पर्यटन आज आपण बघतोय की वेशीसारखा विषय आपण नारायणगावच्या बाबतीत आपण पाहतोय केलाय आणि सर्वसामान्य लोक तिथे येऊन अनेक वेळा नतमस्तक होतात आणि त्याची सगळीकडे चर्चा होती. मग असे विषय जर आम्हाला सुद्धा बोलवलं असतं तर सरपंचांनी सुद्धा प्रत्येक गावचं वैशिष्ट्य, प्रत्येक गावचं वेगळं पण सांगितलं असतं की जेणेकरून तालुका हा परिपूर्ण त्याचा विकासाचा आराखडा बनवायला मदत झाली असती. मग याच्यात चुकीचं काय? खरं तर ही अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे आणि या सगळ्या घटनेचा मला वाटतं आपण सगळ्यांनी जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेने, सरपंचांनी, उपसरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्यांनी सगळ्यांनी निषेध नोंदवला पाहिजे, जो आम्ही सगळे नोंदवतोय.
त्या आढावा बैठक मध्ये खरं तर सगळ्या तालुक्यातील सर्व मंडळींना समावेशकपणाने त्याच्यामध्ये सामील करून घ्यायला पाहिजे होतं. अनेक गावचे सरपंच असतील किंवा पदाधिकारी असतील, सर्व पक्षीय असतील, यांना त्याच्यामध्ये सामील करून दिलं असेल तर पर्यटनाच्या दृष्टीने जी काय वाटचाल करायची त्याच्यामध्ये सगळ्यांनी खरं तर संविधा टाकायचं काम केलं असतं. ज्याचे ज्याचे मतं त्या निमित्तानं त्या ठिकाणी मांडली गेली असती, परंतु त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं आमंत्रण दिलं गेलं नाही आणि फक्त पक्ष पातळीवरती ती मीटिंग आयोजित केल्याचं त्या निमित्तानं दिसून आलं. ताईंनी याच्यासाठीचा जो काय संघर्ष या निमित्तानं केला, त्यांनी त्या ठिकाणी त्या व्यक्त झाल्या. काही अनेक मंडळी आहेत आमच्यासारखी, त्यांना व्यक्त होता आलं नाही. खरं तर ते दुर्दैव आहे.
मग अशा त्यांनी केले योग्य आहे असं म्हणायचं.
नक्कीच मला असं वाटतं का जुन्नर तालुक्यातील सगळ्यांच्या दृष्टीने हे योग्यच आहे.
अतिशय गंभीर बाब आहे आणि या तालुक्याच्या आमदारांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे. पहिली फसवणूक स्वतःच्या मंत्री म्हणजे ज्या पक्षाचे नेते अजितदादा पवार यांची फसवणूक अतुल बेनकेंनी केली. पर्यटनाची जर मिटिंग जर तुम्ही लावताय शासकीय, अशा वेळेला त्यांची जबाबदारी की हा पर्यटन तालुका 2018 मध्ये कोणी केला तर तो शरद सोनवणेंनी केला. मग त्याचं पहिलं प्रमुख आमंत्रण शरद सोनवणे पाहिजे. दुसरं आमंत्रण आमचे सहयोगी ज्यांच्या बरोबर आम्ही काम करतो. ऍक्च्युली ही पार्टी आता देशात आणि राज्यात काम करते ती भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या खात्याच्या कामकाजामध्ये पर्यटन म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख म्हणून आशाताई बुचके यांना त्या ठिकाणी निमंत्रण करायला पाहिजे होतं. आणि पर्यटन हा असा विषय आहे की याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश व्हायला पाहिजे होता, पण यांनी ही मीटिंग स्वतःपुरती केंद्रित केली, आम्हाला बोलवलं नाही. यांना नक्की काय साध्य करायचे, कुठल्या कुठल्या पद्धतीने हे राजकारण करायला निघालेले आहेत? म्हणजे श्रेयवाद जर तुम्ही घाणेरड्या पद्धतीने घेणार असाल तर लोक तुमच्यावर मात्र निंदा करतील, तुम्हाला मात्र या सगळ्या बाबतीमध्ये फार मोठ्या परिणामांना सामोरं जावं लागेल. त्यांना कळत नाही प्रशासन कसं चालवावं, काय कसं वागावं, कसा डायलॉग करावा. त्यामुळे मला असं वाटतं की शिवभूमीचं आव्हान आहे की अशा पद्धतीच्या आमदारांनी शिवभूमीची इज्जत वारंवार घालवणं हे आम्हाला सुद्धा योग्य वाटत नाही. कोणीही अन्याय सहन करणार नाही आणि कोणीही तुमचे गुलाम होणार नाही. सन्मान द्या आणि सन्मान घ्या. अशा त्याने जे केलंय माझ्या दृष्टीने योग्य आहे. त्यांची तब्येत बिघडली, मी त्यांना भेटायला आलोय. परिस्थिती आता स्थिर आहे, पण वास्तविक त्यांना धरपकड करणं, कार्यकर्त्यांना धरपकड करणं, अरे कुठल्या देशात आपण वावरतोय, कुठल्या राज्यात आपण वापरतोय? ते काय अतिरेक आहेत? ते काय म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात, काय झालंय? कधी आमच्या बाबू पाटीलच्या घरावर गाडी पाठवतात पोलीस स्टेशन, आमदार अतुल बेनके लोकनियुक्त सरपंचाच्या घरावर गाडी पाठवतात त्यांना बोलवायला, बोलवून घ्या ना सन्मानपूर्वक, असे त्यांना बोलून घ्या सन्मानपूर्वक. आणि आम्ही लोकांची कामं करणारी मंडळी, कोणत्या पद्धतीने तुम्ही प्रशासन चालवताय? मी अतुल बेनकेचा हा कारभार आहे, जो हा कारभार अतिशय घाणेरडा आहे आणि वास्तविक त्यांना त्याचं भान नाहीये. त्यांनी अजित दादांना सुद्धा ह्या प्रकरणामध्ये नाहक बदनाम केले असं आमचं म्हणणं आहे.
दादा, तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये आहात, मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये तुम्ही नक्की काय मागणी करणार आहात?
आता मुख्यमंत्र्यांना मागणी म्हणजे तुम्ही पाहताय आंबेगावमध्ये पण काल निषेध झाला आमच्या पक्षाचा. अहो त्यांचा फोटोच नाहीये. एकनाथ शिंदे हे राज्यातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असं मी म्हणतो, त्या पक्षात जिल्हा प्रमुख म्हणून नाही, एक सर्वसामान्य म्हणून. अतिशय कामाचा माणूस, अतिशय चांगला माणूस, वेळ देणारा माणूस, लोकांना उपलब्ध होणारा माणूस. 24 तासापैकी 20 तास.
अजितदादांचं समर्थन करत किंवा या मिटिंगचं समर्थन करत ते म्हणतात हा कोणत्या प्रशासकीय कार्यक्रम नव्हता, तर हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता, त्यामुळे भाजपला निमंत्रण देण्याचं काही कारण नव्हतं.
तटकरे साहेबांना मी विनंती करून सांगतो साहेब की तुम्ही जरी मोठे असाल तर तुम्हाला इथले बारकावे माहित नाही. सत्य लपवायला तुम्ही असत्य बोलत काही कारण नाही. इथले तहसीलदार, इथले बीडीओ, इथले फॉरेस्ट खातं या सर्वांनी या गोष्टीची संमती दिली की ही पर्यटनाची मिटिंग होती. पर्यटनाचे सगळे अधिकारी, सगळे ऑफिसर यांनी सर्व बोलून घेतले आणि तिथं बोर्ड सुद्धा तोच होता, पर्यटनाचा आढावा मिटिंग. आणि सर्व सरपंचांना फोन केले. या जवळजवळ सगळ्या सरपंचामध्ये काही ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीच्या आहेत, काही ग्रामपंचायती या एकनाथ शिंदे साहेबांच्या आहेत आणि काही ग्रामपंचायती अजितदादा राष्ट्रवादी पार्टीचे आहेत, काही काँग्रेसच्या विचाराचे आहेत. या सगळ्या सरपंचांनी आम्हाला फोन केला, विचारलं की साहेब हा आढावा बैठक घेतली आहे, शासनाचे फोन आहेत आणि विशेष म्हणजे अतुल बेनकेंच्या कार्यालयातून फोन आहे, मग आम्ही काय करायचं? अरे म्हटलं आम्ही जबाबदार लोक, पर्यटन ज्यांनी केलं मलाच फोन नाही अजूनपर्यंत, विचारलं नाही युतीमधल्या सरकारमध्ये आम्ही असून, मग कसं करणार तुम्ही ठरवा. हे 2 दिवस झाले पिकतंय.
आणि प्रशासकीय बाबीमध्ये मात्र तुम्ही एकटे श्रेय घेण्यासाठी पळायचं, ही बाब ज्या वेळेला आशाताई बुचकेच्या लक्षात आली किंबहुना माझ्या लक्षात आली, मी फार उशिरा लोकांना मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम काल पुण्याला असल्यामुळे आज सकाळी महत्वाच्या 2-3 जवळच्या दृष्टी असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला, नाही तर हे विचारण्यासाठीच मी त्या मिटिंगला यायला निघलो होतो, पण त्याच्या आधी हा सगळा प्रकार घडला. पण आशाताईंनी जर पाऊल उचललंय ते माझ्या दृष्टीने अतिशय योग्य पाऊल आहे आणि आमची जी युती आहे त्या दृष्टीने अतिशय गंभीर पाऊल आहे. वास्तविक हे चुका व्हायलाच नाही पाहिजे. आणि अतुल बेनके हे समजा पोरकड आहेत, पण अजित दादा तर हुशार आहेत ना. ज्या व्यक्तिमत्वाने 10 वर्ष तुम्ही महाराष्ट्र राज्याचा अर्थकारणामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुम्ही बजेट मांडलंय, तुम्ही हुशार आहात, तुम्ही पालकमंत्री चौथ्यांदा झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे, आणि अशा व्यक्तिमत्वाने त्या ठिकाणी आपण या मिटिंगला सर्वसमावेशक लोक, सर्व माझ्या पक्षाचे लोक, पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे सरकारच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांची माणसं आलीत का, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या असलेल्या पक्षातली माणसं आलीत का, आणि मग राष्ट्रवादीची माणसं आलीत का, हे अजितदादा नुसतं चुकावं. माझ्या दृष्टीने ही बाब अतिशय चुकीची आहे. आणि आशाताईंना वास्तविक तसं काय कारण म्हणून तुम्ही पोलीस त्या ठिकाणी.